प्रत्येक लहान बालकाला त्याची आईच हेच त्याचं सर्वस्व असतं. त्याला आईशिवाय दुसरं काहीही नको असतं. तेच मी या कवितेतून मांडलेले आहे. कवितेचे नाव आहे आई. बालकाची ती आई जरा दिसली नाही, तिज शोधण्यास त्याची उडे लगेच घाई. बालकाची ती आई जरा दिसली नाही, तिज शोधण्यास त्याची उडे लगेच घाई. ओठी तिच्या अंगाई बाळ झोपी लगेच जाई, मांडी तिचीच हवी नको गादी किंवा बढाई. ओठी तिच्या अंगाई बाळ झोपी लगेच जाई, मांडी तिचीच हवी नको गादी किंवा बढाई. तिच्याच कुशीत मिळते उबदार सावली, तीच तर असते त्याची मायेची माऊली. तिच्याच कुशीत मिळते उबदार सावली, तीच तर असते त्याची मायेची माऊली. बाळ हा तिचा दिसो कसाही जगाला, तिच्या दृष्टीनं तो राजकुमार आपला. बाळ हा तिचा दिसो कसाही जगाला, तिच्या दृष्टीनं तो राजकुमार आपला. म्हणून तरी म्हणतात एकदा म्हण रे आई, सर्व जगास लगेच विसरून तो जाई. म्हणून तरी म्हणतात एकदा म्हण रे आई, सर्व जगास लगेच विसरून तो जाई. सर्व जगास लगेच विसरून तो जाई.